माझ्या दोन तीन मैत्रिणींनी सांगितलं, तुझ्या नेहमीच्या आमटीत किंवा काय असं भाजाणी भाजाणी असतं. मी पालक आणि ते करते, भाजाणी कशी करावी ही दाखवली, पण त्यांनी स्पेशल भाजाणीचं तुझा व्हिडिओ पाठव सांगते. म्हणजे त्यामुळे हा आणि हा स्पेशल भाजाणीचा व्हिडिओ म्हणजे तीन चार पाच सहा माणसांच्या मा आमटीसाठी किंवा उसळीसाठी आपल्याला हवं असेल भाजाणी, म्हणजे आमच्या कोकणी पद्धतीत त्याला भाजले, कोण भाजलेलं खोबरं म्हणतात, कोण भाजाणी म्हणतात, तर त्याच्यासाठीचं हे वाटण. एक मध्यम आकाराचा कांदा उभा चिरलेला, एक मिरची, पाच एक लसूण पाकळ्या, दोन तीन आल्याच्या पाकळ्या, पाच सहा मिरी, एक लवंग, जरासं जायफळ, जरा एक चिमूट जायफळ पूड, एक बोट चमचा धणे आणि त्याला लागणारं हे अर्ध वाटी खोबरं. ही आपण सात आठ माणसांच्या आमटीसाठी हे भाजाणी होते, क हे भाजाणी होऊ शकते. आणि ह्या प्रत्येकाच्या ह्याच्यानुसार असतं, पण माझं आपलं हे प्रमाण. आणि ह्या भाजाणी करतेवेळीचे हे साहित्य. ही कढई तापत ठेवलेली आहे भाजणीसाठी. त्याला ह्या दोन बोट चमचे किंवा तीन चार बोट चमचेही तेल घालायचं. जास्तही तेल भाजणीत घातलं जात नाही. हे तेल तापलं की पहिली पहिली हे मिरी घालायची, एक लवंग आणि हे धणे. ही जास्तही भाजायला द्यायची नाही, हे जास्तही भाजायला द्यायचं नाही. मग जास्त भाजलं की हे कडवट लागतं. लगेचच त्याच्यावर आलं घालायचं. हे एक मिरची आपण जी चिरलेली असते ती घालायची, जरा परतल्यासारखी करायची आणि हे लसूण पाकळी आहे ह्या घालायच्या, कारण जास्त भाजलं की कडवट लागतं. काढलंही जातं हे बाजूला. काहींच्या भाजणीच्या भा भाजलेल्या मसाल्यात लवंग मिरी हे व्यवस्थित असतं, त्यामुळे दरवेळीच भाजलं असं जात नाही. पण मटणाचं क मटण करायचं असेल, चिकन करायचं असेल किंवा कुळथाची आमटी स्पेशल आणि वाटाण्याची आमटी, तेव्हा हे थोडं साहित्य काढून हे भाजलंच जातं.
हे घातलं की आणि छान स्वाद येतो. आणि हा कांदा आता घातलेला आहे आणि कांदा घातल्यानंतर हा लालूच भाजायचा आणि मग खोबरं घालायचं. हा कांदा असा लालूच झालेला आहे. आता हा कांदा लालूच झाला की ह्याच्यावर हे जे खोबरं म्हणजे चून हे आहे हे घालायचं आणि हे खोबरंसुद्धा भाजायचं. ह्या भाजणीला गॅसही मोठा ठेवायचा नाही. मोठा ठेवलं की पटकन होतं, पण करपला तर मग मीडियम गॅस ठेवून हे भाजून घ्यायचं. काही वेळा गुडगुडीचं गुडगुडं असतं म्हणजे सुकं खोबरं हेही घालून भाजलं जातं. स्पेशल जेव्हा जेवण असतं, स्पेशल करायचं असतं तेव्हा सुकं खोबरं भाजलं की होतं. पण काही आपल्याला नेहमीच्या जेवणात जर आपल्याकडे त्यातल्या त्यात खोबरं असं सुकं मिळालं किंवा असा तर चांगलं. जास्त ओला नारळ भाजणीसाठी घेऊ नये, पण आता नाईलाज असतो तेव्हा जातं. पण भाजणीसाठी हे सुकं किंवा जो नारळ असा पाणी कमी होत आलं आहे असं असा नारळच घेऊन त्याची भाजणी करावी. मग ती भाजणी सुंदर होते आणि ती आमटी किंवा ती उसळ भाजलेलं घालून केलेली किंवा कोणताही चिकन म्हणा, मटण किंवा कोलमीचं भाजणीचं करायचं असेल तर ते छान होतं. त्या आमटीला एक वेगळा स्वादसुद्धा येतो. <clears throat> काही वेळा खसखसही टाकलं जातं. आजी आणि माझी खसखसही टाकायची, पण आता भाजलेल्या मसाल्यातच सगळं टाकलं असल्यामुळे काही कमी प्रमाण टाकलं तर काही वेळा टाकलंही जात नाही. ही भाजणी तयार झाली. आता ही मिक्सरला लावून वाटप वाटून घ्यायची.